श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती लग्न झाल्यावर सतत माहेरी जाणाऱ्या स्त्रिया कोणते पाप करत असतात मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात एक मुलगी तिच्या वडिलांच्या घरात राहून जे पाप करत असते त्या पापाचं फळ आईवडिलांनासुद्धा भोगावं लागतं मैत्रिणीनो एका दिवसाची गोष्ट आहे जेव्हा माता पार्वती पृथ्वीवर भ्रमण करून भगवान भोलेनाथाकडे येते आणि भगवान भोलेनाथांना म्हणते हे परम परमेश्वरा देवादिदेव प्राणनाथ आज जेव्हा मी पृथ्वीवर भ्रमण करत होते तेव्हा मी पाहिले की काही मुली त्यांच्या वडिलांच्या घरी गरजेपेक्षा जास्त काळ राहतात परंतु पूर्वी तर मुलींचे लग्न खूप कमी वयात केले जात होते आणि त्याच वयात त्या त्यांच्या नवऱ्यांच्या घरी राहण्यासाठी जात असत त्याचबरोबर मी एक विचित्र घटनासुद्धा पाहिली आहे खूप साऱ्या मुली लग्नानंतरसुद्धा वडिलांच्या घरी सारखा राहायला जातात हे प्राणात मला जे जाणून घ्यायचं आहे की एका कुमारी का मुलीने वडिलांच्या घरी जास्त काळ राहणे योग्य आहे की नाही कोणत्या वयामध्ये मुलींचे लग्न करणे योग्य आहे आणि लग्न झाल्यानंतर वडिलांच्या घरी राहिल्याने कोणते पाप लागते हे स्वामी तुम्हीच या जगाचे सत्य आहात आणि सत्य शिव आहे कृपा करा आणि माझ्या मनातील हा संभ्रम दूर करा तेव्हा भगवान शिव हस्य देत म्हणतात हे देवी आज तुम्ही जे प्रश्न केला आहे तो समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आज मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे ही कथा प्रभू श्रीकृष्णाच्या काळातील द्वारपार युगातली आहे तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका त्याचबरोबर जो कोणीही ही, ही कथा इतरांसोबत शेअर करेल त्याला माझ्याद्वारे पुण्याची प्राप्ती होईल मैत्रिणी तेव्हा देवी पार्वती म्हणते हे स्वामी मी कतेला द्यान या कथेला ध्यानपूर्वक नक्की ऐकेन आणि या कथेला इतरांना ऐकायलासुद्धा सांगेन जे पण ही कथा ऐकतील ते सर्व नवरा बायको माझ्या आशीर्वादाने सुखरूप जीवन व्यतीत करतील कृपा करून तुम्ही ती कथा सांगण्यास प्रारंभ करावा मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती द्वारपार युगातील घटना आहे यदुकुल श्रेष्ठवीर उग्रसेन यांच्या इथे जी घटना घडणार आहे त्याच घटनेचे मी वर्णन करणार आहे मथुरा नावाच्या नगरीमध्ये उग्रसेन नावाचा यदुवंशी राजा राज्य करत होता राजा बलाढ्य शूरवीर संपूर्ण धर्माचे पालन करणारा आणि प्रजेचे रक्षण करणारा अति गुणवान राजा होता राजा उग्रसेन धर्मपूर्वक राजाचे संचालन क आणि प्रजेचे पालन करत होते त्याच वेळेला परमपवित्र विदर्भ देशामध्ये दे सेतू सत्यकेतू नावाचे नावाने प्रसिद्ध एक महापराक्रमी राजा होता त्याची एक पुत्री होती तिचं नाव पद्मावती होतं ती सत्य धर्माचे पालन करणारी अतिसुंदर गुणवान आणि चारित्र्यवान होण्यासोबतच लक्ष्मी समान होती मथुरेचा राजा उग्रसेन यांनी त्या सुंदर पद्मावतीसोबत लग्न केले तिच्या प्रेमाने आणि करुणेने मथुरेचे राजन प्रसन्न झाले पद्मावतीवर ते स्वतःच्या प्राणापेक्षाही अधिक प्रेम करायचे पद्मावतीशिवाय राजा भोजनसुद्धा करत नव्हता पद्मावतीसोबत सुख भोगण्याचा राजाचा वेळ व्यतीत होऊ लागला मैत्रिणी भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती पद्मावतीशिवाय राजाला एक क्षणसुद्धा चैन पडत नसे अशा प्रकारे दिवसागणित त्या दोघा नवरा बायकोमध्ये अधिकाधिक प्रेम वाढू लागले काही दिवसानंतर विदर्भचा राजा सत्यकेतू यांना त्यांच्या पुत्रीची पद्मावतीची आठवण आली त्याचबरोबर तिच्या आईलासुद्धा मुलीची खूप जास्त आठवण येत होती त्यामुळे एके दिवशी मुलीची चौकशी करण्यासाठी राजा सत्यकेतू मथुरेला राज राजा उग्रसेन यांच्याकडे काही दूत पाठवले भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती दूतांनी कडून आहेत जाऊन आदरपूर्वक राजाला म्हटले महाराज विदर्भाचे राजा सत्यकेतू यांनी त्यांची पुत्री पद्मावती यांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी आम्हाला इथे पाठवले आहे तुम्हाला आमचा प्रणाम जर तुम्हाला काही हरकत नसेल तर राजकुमारी यांना आमच्यासोबत विदर्भामध्ये जाण्याची परवानगी द्यावी राजा सत्यकेतू आणि राणी त्यांच्या पुत्राला पाहू इच्छित आहे पुत्रीला पाहू इच्छित आहे जेव्हा राजा उग्रसेन दूताकडून हा निरोप ऐकला तेव्हा त्यांनासुद्धा आनंद वाटला कारण त्यांचीसुद्धा अशीच इच्छा होती की राणी पद्मावतीला आराम करण्यासाठी त्यांच्या वडिलांच्या घरी जायला पाहिजे तेव्हा त्यांनी प्रेमाखातर त्यांच्या पत्नीला पद्मावतीला विदर्भ राजाकडे पाठवून दिले पतीने पाठवल्यामुळे राणी पद्मावती खूपच आनंदाने तिच्या माहेरी आली इकडे पोहोचल्यानंतर तिने तिच्या आई वडिलांच्या चरणा चरणांना हात लावून प्रणाम केला मुलगी घरी आल्यामुळे राजाला सुद्धा खूप आनंद झाला भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती माहेरी आल्यावर राणी पद्मावती तिच्या मैत्रिणीसोबत आनंदाने इकडे तिकडे फिरू लागली जशी ती लग्नापूर्वी इकडे तिकडे मजा मस्करी करत फिरायची त्याचप्रकारे ती आत्तासुद्धा इकडे तिकडे फिरू लागली जंगलामध्ये तलावामध्ये वनामध्ये सर्वत्र ती मनसोक्त फिरण्याचा आनंद घेत होती कारण ती आज लग्नानंतर पहिल्यांदाच घरी आली होती इकडे लग्नानंतर ती पुन्हा स्वतःला कुमारिका समजू लागली काही दिवस माहेरी राहिल्यानंतर राणी पद्मावती विसरली की तिचा विवाह झाला आहे तिच्या वागणुकीमध्ये आता कोणत्याही प्रकारची लाज या प्रकारचे भाव नव्हते मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती एका दिवसाची गोष्ट आहे राणी पद्मावती तिच्या मैत्रिणीसोबत एका सुंदर पर्वतावर फिरण्यासाठी गेली तिथे एक रमणीय वन होता जिथे खूप मोठ्या प्रमाणात केळीची झाडं होती त्याचबरोबर अनेक प्रकारची फुलांची झाडं हो सुद्धा होती तेव्हा पुढे राणीने पाहिले की एका बाजूला केळीचे वन आणि आहे दुसरीकडे सुंदर फुले आहेत आणि त्याच्या मध्यभागी एक सुंदर असा तलाव आहे एका छोट्या मुलीसारखी ती तिच्या मैत्रिणीसोबत तिथे खेळू लागली त्या सर्व मैत्रिणींना आजूबाजूचं काहीच भान नव्हतं मंत्रमुग्ध होऊन त्या तिथे खेळू बागडू लागल्या त्यानंतर तलावामध्ये उतरून पाण्यामध्ये खेळण्याचा मनसुक्त आनंद लुटू लागला, लागला। मैत्रीणो त्याच वेळेला राजा कुबेराचा सेवक गोबिल नावाचा एक दैत्य दिव्य विमानात बसून आकाशमार्गाने कुठेतरी चालला होता जो जे जेव्हा तो आकाशमार्गाने जात होता तेव्हा त्याचं लक्ष तलावामध्ये असणाऱ्या विदर्भ राजाच्या राजकुमारीवर पद्मावतीवर गेली जी तलावामध्ये मनसुक्त आंघोळीचा आनंद घेत होती गोविलकडे दैवीय शक्ती असल्यामुळे त्याने जाणलं होतं की ती विदर्भाचा राजा सत्यकेतू यांची मुलगी आहे व त्याचबरोबर राजा उग्रसेन यांची पत्नी आहे तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला ही पतिव्रता असल्यामुळे खूपच सुरक्षित आहे कोणत्याही पर परपुरुषाला हिला प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे राजा उग्रसेन अत्यंत महामूर्ख आहे जे त्याने इतक्या सुंदर पत्नीला माहेरी पाठवले आहे ही पतिव्रता स्त्री जर पुरुषांसाठी दुर्लभ आहे परंतु कामदेव मला अत्यंत त्रास देत आहे असं काय करता येईल जेणेकरून मी या स्त्रीच्या जवळ जाऊ शकेल आणि तिचा उपभोग घेऊ शकतो मैत्रिणींनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती राणी पद्मावतीच्या सौंदर्यावर गोबिल दैत्य मोठ्या प्रमाणात मोहित झाला होता त्यानंतर थोडा विचार करून त्याला एक कल्पना सुचली मैत्रिणींनो गोबिलने राजा उग्रसेनचं रूप धारण केलं सर्व काही अगदी राजासारखंच होतं तेच कपडे तेच शरीर सर्व काही अगदी सारखंच होतं संपूर्ण उग्रसेनसारखा झाल्यानंतर गोबिल पर्वताच्या शिखरावर उतरला व त्यानंतर तो एका झाडाखाली बसून सुंदर आवाजात गीत गाऊ लागला ते गीत अत्यंत मधुर होतं अत्यंत मधुर अशा गीताला मैत्रिणीसोबत बसलेल्या राणी पद्मावतीने सुद्धा ऐकलं ती विचार करू लागली इतकं मधुर गीत कोण गात आहे त्यामुळे राजकुमारीच्या मनामध्ये त्या व्यक्तीला मनाम पाहण्याची तीव्र इच्छा झाली तिने तिच्या मैत्रिणीसोबत जाऊन पाहिलं की एका झाडाखाली एक सुंदर असा प्रथापी व्यक्ती बसून गीत गात आहे आणि तो महाराज उग्रसेन यांच्यासारखा दिसत आहे हे देवी पार्वती परंतु सत्यमध्ये तो राजा उग्रसेन यांच्या वेषामध्ये नीच दानव गोबिल होता पद्मावती विचार करू लागली की माझे स्वामी मथुरेचे राजन एवढा दूर कधी आले की हा विचार करतच होती तेव्हाच त्या दैत्याने स्वतः राणीला आवाज दिला हे प्रिय तुझ्या विना मी जगू शकत नाही हे माझी प्रियपत्नी तुझ्या विना जीवन व्यतीत करणे माझ्यासाठी खूप अवघड झाले आहे तुझ्या प्रेमाची मला खूप आठवण येत आहे त्यामुळेच मी तुझ्या विना कुठेही राहू शकत नाही आणि म्हणूनच मी तुला भेटण्यासाठी इकडे आलो आहे दैत्य गोविल जो महाराजांच्या विषात होता त्याच्या तोंडून बोलणं ऐकल्यानंतर राणी पद्मावती थोडी लज्जित झाली राजा उग्रसेन जो दैत्य गोविल होता ज्याने राजा उग्रसेन यांचं रूप धारण केलं होतं तो राणी पद्मावतीला घेऊन एका गुप्त जागेवर निघून गेला आणि जाऊन त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी राणी पद्मावतीचा उपभोग घेतला मैत्रिणीनो भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती महाराज उग्रसेन यांच्या गुप्तस्थानावर काही विशिष्ट निशान हो होतं त्या पुरुषामध्ये राणीला दिसले नाही यामुळे पद्मावतीच्या मनामध्ये त्याच्या प्रती संदेह निर्माण झाला राजकुमारीने तिचे वस्त्र पुन्हा परिधान केले परंतु तिच्या हृदयामध्ये या घटनेमुळे जास्त खूप जास्त दुःख झालं रागाने राजकुमारी खूप क्रोधित झाली होती ती दानव गोबिलला म्हणाली हे नीच लवकर सांगतो कोण आहेस तू एक दानवासारखा दिसत आहेस तू पापचारी आहेस निर्दयी आहेस बोलता बोलता राणीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले व ती त्या दानवाला शाप देणार होती राणी म्हणू लागली हे दुरात्मा तू माझ्या पतीच्या रूपात येऊन माझ्यासोबत छल केला आहेस आणि या पतिव्रता शरीराला तू अपवित्र केला आहेस तू माझ्या पतिव्रता धर्माचा नाश केला आहेस परंतु आता तुला तुझ्या पापाची शिक्षा मी नक्कीच देणार आहे मी तुला खूपच कठोर असा शाप देणार आहे राणीचं हे बोलणं ऐकून गोबिल म्हणाला हे पतिव्रता स्त्री भगवान श्री हरी विष्णू आणि उत्तम रामणाच्या भीतीपोटी राक्षससुद्धा दूरवर पळत असतात मी दानव धर्मानुसारच या पृथ्वीवर विचरण करत आहे प्रथम तुम्ही माझ्या दोषाचा विचार करा कोणत्या अपराधावर तुम्ही मला श्राप देऊ इच्छित आहात तेव्हा राणी पद्मावती म्हणाली हे पापी मी एक साध्वी आणि पतिव्रता स्त्री आहे माझ्या मनामध्ये पतीशिवाय दुसरा कोणाचाही विचार नसतो मी सदैव माझ्या पतीसाठी तपश्चर्या करत असते मी माझ्या धर्माच्या मार्गावर होते परंतु तू माझ्या मायावीपणामुळे तू तु तुझ्या मायावीपणामुळे माझ्यासोबत कपट रचून माझ्या धर्मासोबत माझासुद्धा नाश केला आहेस आणि म्हणूनच हे दृष्ट नीच दानवा तुला मी भस्म करणार आहे तेव्हा गोबिल म्हणाला हे राजकुमारी जर तुला योग्य वाटत असेल तर माझं म्हणणं लक्षपूर्वक आहे मी धर्माबद्दलच बोलत आहे जी स्त्री प्रतिदिवस वाणी आणि कामाने तिच्या नवऱ्याची सेवा करत असते तेव्हा नवरा सुता सुता संतुष्ट असतो तेव्हा सु स्वतःसुद्धा संतोषीचा अनुभव घेत असते जेव्हा नवरा क्रोधित असतो तेव्हा सुद्धा त्याला ती कधीच सोडत नाही नवऱ्याच्या दोषाकडे गुणाकडे कधीच जी स्त्री लक्ष देत नाही आणि नवऱ्याच्या सर्व कामामध्ये ती नेहमी पुढे असते अशी स्त्री नेहमी पतिव्रता समजली गेली आहे जर स्त्री या प्रतिलोकावर तिच्या कल्याण करू इच्छित असेल तर ती रोगी अंगहीन कोडी त्याचबरोबर पापी नवऱ्याच्यासुद्धा तिने त्याग करू नये जी स्त्री नवऱ्याला सोडून जाते आणि दुसऱ्या कामामध्ये तिचं मन लावत असते ती या संसारामध्ये सर्व धर्माने बहिष्कृत आणि व्याभिचारी समजली जाते जी पतीच्या अनुपस्थितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्यंजनाचा आस्वाद घेत असते त्याचबरोबर शृंगार करत असते त्या स्त्रीला कुलटा स्त्री म्हटले जाते मैत्रिणी भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती गोविल पुढे म्हणतो मला वेदाद्वारे शास्त्राद्वारे आणि गुरुद्वारे धर्माचे ज्ञान प्राप्त आहे ग्रस्त धर्माचा परित्याग करून पतीची सेवा करणे सोडून तू इथे कशासाठी आली आहेस इतकं होऊनसुद्धा तू स्वतःच्या तोंडाने म्हणत आहेस मी पतिव्रता आहे तुझी कर्म पाहून तर तुझ्यामध्ये पतिव्रतेचा थोडासुद्धा अंश दिसत नाही तू सर्व लाज लज्जा सोडून पर्वत आणि शिखरावर मनसोक्त फिरण्याचा आनंद घेत आहेस आणि म्हणूनच तू एक पापिनी आहेस मी तुला हा महान नगड देऊन तुला योग्य मार्गावर लावले आहे आता यापुढे कधीही तू अशा प्रकारचं पाप करणार नाहीस मला सांग नवऱ्याला सोडून तू इकडे कशासाठी आली आहेस हा शृंगार हे आभूषण सुंदर वेशभूषा धारण करून तू इकडे कशासाठी आली आहेस हे पापिनी मला सांग कशासाठी तू हे सर्व केलं आहेस कुठे आहे तुझा पतिव्रता धर्म तुला पाहून तर एक व्याभिचारी स्त्री आहेस हेच मला दिसत आहे तू तु आता तुझ्या नवऱ्यापासून कौसो मैल दूर आहेस कुठे आहे तुझे मध्ये पतीला देवता मानण्याचा भाव दुष्ट तुला लाजवनाही वाटत का मला माझ्या वागण्यावर घृणा वाटत आहे तू माझ्यासमोर बोलण्याची हिंमतच कशी केलीस कुठे आहे तुझ्या तपसेचा प्रभाव कुठे आहे तुझ्या तेज आणि बळ आज तू मला तुझ्या बळ आणि पराक्रम दाखव तेव्हा पद्मावती म्हणाली हे नीच असुरा ऐक माझ्या वडिलांच्या वडिलांनी प्रेमाने मला माहेरी बोलवले आहे मग यामध्ये पाप कोणता आहे मी काम लोभ तथा भीतीपोटी नवऱ्याला सोडून ना आले नाही मी इते सुद्धा सतत माझ्या नवऱ्याचा जप करत असते तू तु, तुझ्या मायेने माझ्या नवऱ्याचं रूप धारण करून मला फसवले आहेस किंवा गोबिल म्हणाला पद्मावती माझं म्हणणं एक आंधळा मनुष्यानं काहीच दिसत नाही तू धर्मरूपी नेत्राने आंधळी आहेस मग तू मला कसं ओळखू शकतेस तुला हे समजायला हवं होतं की तुझा नवरा इतका लांब कधीच येऊ शकत नाही आणि इतकं असूनसुद्धा तू माझ्यासोबत आलेस ज्या वेळेला तुझ्या मनामध्ये वडिलांचा घरी येण्याचा विचार आला त्याच वेळेला तू पतीची भावना सोडून त्याच्या ध्यानापासून मुक्त झाली होतीस पतीचा निरंतर चिंतन करणे हाच नारीचा धर्म आहे जर तोच नष्ट झाला असेल मग तू स्वतःला पतिव्रता का म्हणतेस मैत्रीण भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती गोबिलचं बोलणं ऐकून राजकुमारी पद्मावती जमिनीवर बसली तिला आता खूप दुःख झालं होतं गोबिल पुन्हा म्हणाला हे स्त्री मी तुझ्या उद्धारामध्ये माझा अंश दिला आहे त्यापासून तिन्ही लोकांना त्रास देणाऱ्या पुत्राची प्राप्ती होणार आहे मैत्रीण भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती त्यानंतर तो दानव तिथून निघून गेला गोविल एक ज्ञानी दान होता परंतु तो एक खूपच दुराचार्य आणि पापी होता गोविल गेल्यानंतर पद्मावती अत्यंत दुखी झाली व रडू लागली रडण्याचा आवाज ऐकून मैत्रिणी तिच्याजवळ आल्या आणि विचारू लागल्या राजकुमारी तुम्ही रडता का आहात मथुरेच्या राजा उग्रसेन कुठे गेले राणी पद्मावती अत्यंत दुःखी भावनेने तिच्या कशाप्रकारे छलकपट झाला कशी फसवणूक झाली हा सर्व प्रकार मैत्रिणींना सांगितला त्यानंतर सर्व मैत्रिणी राणी पद्मावतीला घेऊन तिच्या वडिलांच्या घरी गेले तेव्हा राणी पद्मावती भीतीने थरथरत होती मैत्रिणीने पद्मावतीच्या आईला सर्व घटना सांगितली घटना ऐकल्यानंतर महाराणी पतीच्या महालामध्ये गेली व नवऱ्याला सर्व काही सांगितलं ही सर्व घटना ऐकल्यानंतर महाराज सत्यकेतू यांनासुद्धा खूप जास्त दुःख झालं राजा सत्यकेतूने ताबडतोब व्यवस्था करून राणी पद्मावतीला मथुरेचे राजा उग्रसेन यांच्याकडे पाठवून दिला राणी पद्मावतीला आलेले पाहून राजा उग्रसेन खूप जास्त आनंदित झाला तो राणीला सारखं म्हणू लागला हे प्रिय मी तुझ्या विना जीवन व्यतीत करत शकलो नसतो तू हे खूप चांगलं केलं की जे लवकर परत आलीस हे राणी तू तु तु तुझ्या गुणामुळे पतिव्रता धर्मामुळे मला खूप जास्त आवडतेस पद्मावतीसोबत असं बोलल्यानंतर राजा पुन्हा तिच्यासोबत सुख भोगू लागला काही दिवसानंतर प्राणी पद्माव राणी पद्मावतीचा गर्भ वाढू लागला परंतु त्या गर्भाचं कारण फक्त पद्मावतीलाच माहीत होतं तिच्या गर्भामुळे राणी पद्मावतीला दिवसरात्र चिंता सतावत असायची दहा वर्ष गर्भ वाढतच गेला त्यानंतर त्या, त्या गर्भातून बाळ जन्माला आले त्या गर्भातून अति तेजस्वी महाबळी दुराचारी प्रजेला कष्ट देणाऱ्या कंसाचा जन्म झाला होता त्याच्या भीतीने तिने लोकाची निवासी थरथर कापायचे त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या हाताने मारले गेल्यानंतर त्याला मोक्षाची प्राप्ती झाली तेव्हा देवी पार्वतीमंत्री स्वामी अशा घटना भविष्यामध्ये घडणारच आहे हे मी सुद्धा ऐकलं आहे हे देवी मी तुम्हाला जे स सा काही सांगितलं आहे ते समस्त पुराणामधील मत आहे अशा प्रकारे वडिलांच्या घरात राहणारी कन्या ही बिघडत असते त्यामुळेच वडिलांनी कधीही मुलीला घरात ये ठेवण्याचा मोह करू नये भगवान शिव म्हणतात हे देवी आता मी तुला एका कुमारी कन्येच्या बाबतीत काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगत आहे तुम्ही या गोष्टीसुद्धा लक्षपूर्वक ऐका जेव्हा कोणतीही कन्या शहाणी होते तेव्हा ते विवाहीग्य बनते तेव्हा आईवडिलांची ही कर्तव्य आहे की त्यांनी योग्य वराची निवड करून कन्येचा विवाह हा करावा तिला कधीच जास्त काळापर्यंत घरामध्ये ठेवू नये नवऱ्याच्या घरामध्ये तिचं पालनपोषण होणे उचित आहे तिकडे राहून ती भक्तीपूर्वक जे उत्तम गुण शिकत असते आणि नवऱ्याची सेवा करत असते त्यामुळेच कुळाची कीर्ती वाढत असते आणि वडीलसुद्धा सुखपूर्वक जीवन व्यतीत करत असतात सासरी राहून जर ती पाप करत असेल तर त्याचेही फळ नवऱ्याला भोगावे लागतात जर ती सासरी पुण्यकर्म करत असेल तर त्याचं फळसुद्धा नवऱ्याला मिळतं असतं व नवऱ्याची दिवसा गणित प्रगती होत असते कन्येच्या उत्तम गुणामुळे वडिलांची कीर्ती वाढत असते आणि दोन्ही कुळांचे पितृगण संतुष्ट होऊन शुभ आशीर्वाद देतात त्याचबरोबर कधीही वडिलांनी कन्येला जावयासोबत घरी ठेवू नये असे केल्यामुळे जावयाचा मान सन्मानामध्ये मा काही दिवसानंतर कमतरता होऊ लागते आणि या गोष्टीचा जावायला सुद्धा पाप लागतो जेव्हा मुलगी विवाहयोग्य बनते तेव्हा पर लोक तिच्यावर वाईट नजर टाकू लागतात अशा म मध्ये जर तिने परपुरुषासोबत प्रेमसंबंध बनवला तर हा खूप मोठा पाप असतो एक तरुण मुलगी वडिलांच्या घरी राहणे म्हणजेच खजिन्याने भरलेली पेटी चोराच्यामध्ये मध्ये ठेवणे हेच आहे स्त्रीचा खरा दागिना आणि वडिलांचा सन्मान हे त्या मुलींची इज्जत हेच असतं जी नेहमी तिने सांभाळून ठेवायला हवी कुठल्याही स्त्रीने तिच्या नवऱ्यापासून कधीच दूर राहू नये जास्त काळापर्यंत माहेरी राहणंसुद्धा पापच आहे एका पतिव्रता स्त्री स्त्रीचे तिच्या नवऱ्याच्या चरणामध्ये आहे त्याचबरोबर पतीसाठी त्याच्या पत्नीचे स्थान हे नेहमी हृदयामध्ये असतं मैत्रीण भगवान शिव म्हणतात हे देवी पार्वती आता मी तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं दिली आहेत तेव्हा माता पार्वती म्हणते हे प्रभू आज मी धन्य झाले आहे तुम्ही दिलेल्या उत्तरामुळे माझ्या मनाची पूर्णपणे संतुष्टी झाली आहे आणि मला आशा आहे ही कथा या पृथ्वी लोकावर जो कोणी मनुष्य ऐकत असेल यांचेसुद्धा आनंदाने जीवन भरून जाईल मैत्रीणं हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर वड व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून तसेच कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका स्वामी समर्थ